आज पुण्यामध्ये भारतीय पत्रकार संघाची कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये रमेश गणगे यांच्याकडे प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या प्रमुखपदी त्यांना नियुक्त करण्यात आले आहे. तर रमेश गणगे यांचं ही जबाबदारी जी दिली गेली आहे, तर ह्याच नियुक्तीवरती ते त्यांचा कारभार पुढे कसं सांभाळणार आहेत हे त्यांच्याबद्दल जाणून घेऊया.
या ठिकाणी प्रथम Pune Talk Newsचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि Pune Talk Newsच्या प्रेक्षकांना सुद्धा शुभेच्छा देतो. भारतीय पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष विक्रम सेन, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष MM Shaikh, महाराष्ट्राचे राष्ट्रीय महिला विंगचे पल्लवी प्रकाशकर, राष्ट्रीय उपाध्यक्ष रवींद्र नेरकर साहेब, या ठिकाणी अनिलजी सोनवणे महाराष्ट्र प्रदेश संघटक आणि ॲडव्होकेट कैलास पठारे महाराष्ट्र प्रदेश legal विंगचे, तसेच आमचे Pune जिल्हा अध्यक्ष तैनवरभाई शेख आणि तसेच आमचे मार्गदर्शक ज्यांनी माझी पश्चिम महाराष्ट्र पद अध्यक्षपदी निवड केली, आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ सिकंदरभाई नवाब महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आज माझी या ठिकाणी माझ्या जनसंपर्क कार्यालय Pune येथे या ठिकाणी निवडीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला.
सर, तुम्हाला पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. ही जबाबदारी तुम्ही कशा पद्धतीने पार पाडणार आहात आणि पत्रकारांसाठी तुम्ही काय करणार आहात?
या ठिकाणी जवळजवळ अनेक वर्षे झालं या देशामध्ये, या राज्यामध्ये पत्रकारावर होणारे हल्ले, पत्रकारावर होणारे खोटे गुन्हे, पत्रकारावर होणारे खंडणीचे गुन्हे या संदर्भात हे आमचं भारतीय पत्रकार संघ या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये काम करत आहे. लवकरच भारतीय पत्रकार संघाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय या देशाचे प्रधानमंत्री असतील, यांना लवकरच आपण या पत्रकार होणारे गुन्हे किंवा पत्रकारावर होणारे हल्ल्यासंदर्भात सुद्धा आम्ही एक निवेदन माननीय मुख्यमंत्री यांना या ठिकाणी देणार आहोत. तसेच पत्रकारांच्या खूप मोठ्या समस्या आहेत. पत्रकार समजा न्यूज घ्यायला गेले, त्या ठिकाणी कुठल्या पत्रकारांना बीपीचा त्रास आहे, कुठल्या पत्रकारांना शुगरचा आजार आहे, असे विविध प्रकारचे आजार या पत्रकारांना सुद्धा आहेत. त्यामुळे आम्ही संघाच्या वतीने सुद्धा मागणी करणार आहोत.
त्याचबरोबर भारतीय पत्रकार महासंघाचे आपल्याबरोबर आता अनिल सोनवणे आहेत, जे संघटक आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुम्ही एवढी मोठी जबाबदारी दिली आहे त्याबद्दल काय बोलतात?
आज भारतीय पत्रकार संघाचं कार्यकारिणीचं एक आढावा बैठक, एक कार्यक्रम आज Pune शहरामध्ये घेण्यात आला. त्यानिमित्ताने आपले रमेशजी मामा गणगे यांना भारतीय पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्षपद याच्याबाबत नियुक्त करण्यात आले. तसे पाहता पत्रकार हा उपेक्षितच राहतो. पत्रकाराच्या आरोग्यासाठी, पत्रकारांच्या मुलांच्या शैक्षणिकासाठी शिक्षण जे उच्च दर्जाचे शिक्षण घ्यावं लागतं, त्याच्यामध्ये सवलत मिळणे, पत्रकारांना वैद्यकीय सेवा मिळणे हे प्रमुख भारतीय पत्रकार संघाचा आमचा अजेंडा आहे. आणि तसेच आता मामाने सांगितलं की पत्रकारांना हा टोल फ्री झालाच पाहिजे. नक्कीच पत्रकार हा स्वतःसाठी कमी आणि जनते सर्वसामान्यासाठी हा जास्त काम करतो, तर त्याला त्या पत्रकाराला सुद्धा टोल फ्री झालाच पाहिजे. आणि आपण आपल्या संघटनेच्या वतीने आपण ते एक निवेदन माननीय मुख्यमंत्री ह्यांना व केंद्रीय जे आपले केंद्रीय मंत्री आहेत नितीनजी गडकरी साहेब यांच्यापर्यंत आपण एक निवेदन देऊन टोल फ्री करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू व पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाला नक्कीच तुम्ही न्याय देसाल, त्याला वाचा फोडून पत्रकारावर अन्याय झाला त्याच्या पाठीशी ही संघटना कायमपणे ठामपणे उभी राहील, एवढेच मी बोलतो व मामांना मी शुभेच्छा देतो.
भारतीय पत्रकार संघाचे कैलास पठारे जे कायदेशीर विभागाचे प्रमुख आहेत, तर ते सांगतील आपल्याला. सर, तुम्ही काय सांगताल याबाबत?
आज भारतीय पत्रकार संघाची कार्यकारिणीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जे निर्णय घेण्यात आलेला आहे ते पश्चिम महाराष्ट्र विभाग हा पूर्ण गणगे साहेबांना द्यावा, सांभाळून पूर्णतः ते पार पाडतील. आम्हाला त्यांच्या म्हणजे आमचे तर पूर्ण त्यांच्यावर भरोसा आहे, पूर्ण विश्वास आहे की ते चांगल्या प्रकारे काम करतील. तर ह्या जे पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुखपदी निवड केल्यानंतर त्यांची जी जबाबदारी सोपवण्यात आली, त्यांना जे अनुभव येईल त्या कामामध्ये आणि त्या अनुभवामधून ज्या पत्रकारांना जे अन्याय होईल त्याच्यावर नक्कीच ते त्याच्यावर ते काम पार पाडतील, हे आम्हाला 100% माहीतच आहे. पण ह्या पत्रकार संघामध्ये आमची एक legal टीम आहे. ती legal टीम त्यांना कशा प्रकारे सपोर्ट करते, तर प्रत्येक जो भारतीय पत्रकार संघाचा जे सदस्य आहे किंवा पदाधिकारी आहे किंवा कोण पत्रकार असेल त्याच्यावर जो अन्याय झाला तर त्या अन्यायाला जे आपण जे कायदेशीर मार्गाने त्याला मार्गदर्शन करून किंवा कायदेशीररित्या त्याला सपोर्ट देऊन आपले भारतीय पत्रकार संघ legal टीम काम करत असते. अशा प्रकारे आम्ही सहकार्य करत असतो.